सर्व श्रीगोंदा नगर मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना मी हात जोडून नम्र विनंती करतो की आज खरं तर शेवटचा दिवस ह्या प्रचाराचा आहे. या निवडणुकीमध्ये मी का उभा राहिलो हे आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी सोळा तारखेला जाहीर सभेमध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर समोरचे जे उमेदवार आहेत साखर सम्राट, ते आज कुठंतरी लोकांची दिशाभूल करायचे काम करतायत आणि दिशाभूल करून एक त्या लोकांना फसवाफसवीचं काम करून निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेत. परंतु मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता असून माझा राजकीय वारसा कुठलाही वारसा नसताना सुद्धा आज तुमच्या सर्व तमाम जनतेच्या जीवावरती आज मी खरं तर या ठिकाणी उभा राहिलो आहे. याचं कारण एक आहे, गेली चाळीस वर्ष अनेक आलटून पलटून सत्ता ह्या तीन घराभोवती फिरलेल्या आहेत आणि हे तिन्ही घरावरती आपण पाहिलं तर तालुक्यातले प्रश्न तशाच्या तसेच आहेत. आजही जर आपण पाहिलं तर कारखान्यांच्या बाबतीमध्ये तिघांची तशीच अवस्था आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना बाजार नाही, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये कायमस्वरूपी तसा आहे. ट्रान्सफॉर्मर जळाला तर शेतकऱ्याला स्वतः त्या ठिकाणी स्वतःच्या पैशा खिशातून पैसा घालून भरून आणावा लागतो. एम एस सी बीचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांना काम करता आलं नाही. आपण अनेक वर्षाचे प्रश्न पाहिले, एम I D C Kukadi पाण्याचा बोगदा असन, आमचं विसापूर खालचे जे पाच सात गाव आहेत, ही तर इंग्रजांच्या काळातलं विसापूर तलाव आहे, त्यालासुद्धा कुकडीमधून पाणी मिळत नाही. आज पाहिलं मागच्या वर्षी तर आपल्याला हे बारा तास, दोन तास, चार तास, आठ तास चाऱ्या सुटल्या आणि जर अशी अवस्था आपल्या तालुक्यात निर्माण झाली आणि जर यांच्याकडून अजून अपेक्षा काय आपण करीत असू तर मला वाटतं हे भविष्यकाळात कधीच घडणार नाही. एक तर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हेच प्रश्न घेऊन उतरलो आहे की हे साखर सम्राटांच्या विरोधात लोकांनी उतरल्याशिवाय एक काम करणारा कार्यकर्ता असला पाहिजे, सर्वांना बरोबर घेऊन जाणाऱ्या जाती धर्मातला कार्यकर्ता असला पाहिजे. परंतु यांच्याकडे तशा गोष्टी कुठल्याच नाही. काम तर शून्य आहे आणि ते तालुक्याचा विकास सांगताय. आज जर पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न तसे आहेत. आपण पाहतोय तर अनेक पैशाचं वाटप चाललंय. मी तर ते अक्षरशः मला हे सगळं पाहून आश्चर्यचकित वाटलं की हा पैसा आणला तरी कुठून यांनी एवढा मोठा, कुठं पाहिलं तरी पैसा, मुद्दे नाहीत, फक्त कार्यकर्ते पैसा, कार्यकर्ते पैसा, ह्यो फोन त्याच्या संग, त्यो फोन त्या संग, ह्याला दम दे, त्याला दम दे. आज सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना एक सर्वसामान्य मुस्लिम असन, भटक्या जमातीत असतील, आमचे मागासवर्गीय कार्यकर्ते असतील, गोरगरीब मराठा असतील, यांनी कोणी जर माझा प्रचार केला तर त्यांना दमदाटी केली जाते, दादागिरी केली जाते, काही लोकांना फोनवरती धमकी दिली जाते. पण माझं सर्व मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्याला माझं आव्हान आहे, मी तुमच्यासाठी खंबीरपणे या या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. यांना कोणाला भिवू नका. हे आपल्याला दहशत करणार आहेत. हे तीन दिवस दोन दोन दिवस आपल्यावर दहशत निर्माण करणार आणि त्या दहशतीच्या जोरावर निवडणूक काढणार. दहशत अधिक पैसा गैरफायदा या ठिकाणी ते घेणार आहेत. त्याच्यासाठी आपण ह्या गोरगरीबच्या लोकांसाठी, गोरगरिबाचे प्रश्न असतील, भटक्या जमातीतल्या लोकांचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न खरं तर मला सोडवायचे. मी अजून लोकांनाही सांगतोय, मी एक सर्वसामान्य कुटुंबाला कार्यकर्ता आहे. आज हे मंडळी एकामेकी तुटून पडतात. यांना माहिती आहे कुणी जरी निवडून आलं तरी कारखाने आप त्यांचेच आहेत आणि बाजार त्यांना त्यांना ठरवून बाजार द्यावा लागतो शेतकऱ्यांना. वाळूचे धंदे एकत्रित चाललेले आहेत, वाळूचा पैसा सगळे तिघं वाटून घेतात, ते धंदे एकत्रित येतं, इलेक्शन मात्र वेगवेगळे लढतात. ही अतिशय वाईट गोष्ट ह्या मतदारसंघामध्ये आहे. पड्याल चिचोंडी पाटील वाळकी गटामध्ये तर त्या कार्यकर्त्यांना तर आता नुसता पैशाचा पाऊस, पैशावरती ते दोन गट एकात घ्यायच्या जोरावरती ते इलेक्शन करतात आणि त्या कार्यकर्त्यांना नुसतं आम्ही दाखवायचं काम चाललंय, फडाफड चालली त्या ठिकाणी. आज माझा कार्यकर्ता, गोरगरीब कार्यकर्ता उपाशी तापाशी माझ्यासाठी फिरतोय, काम करतोय, पाया पडतोय, हात जोडतोय, मतदान मागतोय आणि त्या कार्यकर्त्याला दमदाटी द्यायची, दादागिरी करायची. आज सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे एक दोन कार्यकर्त्यांना त्यांनी धमकी दिली. एका कार्यकर्त्याला, आमच्या भटक्या जमातीतल्या एक कार्यकर्त्याला हानमार सुद्धा त्या ठिकाणी आज या ठिकाणी झाली. हे फक्त तुम्ही वीस तारखेपर्यंत दम धरा, ह्यांचा बंदोबस्त माझ्यासारखा कार्यकर्ता शंभर टक्के त्या ठिकाणी करणार आहे. तुम्ही ह्या दहशतीला न घाबरता सर्व मतदार बंधू भगिनींनी आपल्याला एक कुटुंबातील एक गरीब घरातला तुमच्या संग चोवीस तास तुम्हाला सेवा करणारा एक कार्यकर्ता तुमच्या सगळ्याच्या हाताने तयार होईल आणि निश्चितपणे जे जे आपल्या तालुक्यातले प्रश्न आहेत, आपल्या मतदारसंघातले प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडणार आहे. खरं तर मी आमदार झाल्यानंतर मला गोरगरिबांसाठी मोठाले हॉस्टेल या ठिकाणी उभा करायचेत, त्याच्यामधून गोरगरिबाची मुलं शिकली पाहिजेत, ते मुलं मोठी झाली पाहिजेत. आपण पाहतो त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था आहे, त्याच्यामध्ये एकही गोरगरिबाचा मुलगा यांनी कधी दत्तक घेतला नाही, त्या ठिकाणी कधी त्याला शिकवलं नाही, कुठल्या यांनी मदत करायचं काम केलं नाही. आज आमच्या कुटुंबाने दान धर्म जमिनी या ठिकाणी मंदिरं असतील, दे हायस्कूल असतील, याला जमीन दान धर्म केल्यात. पण ह्या कुटुंबा बाकी समोरच्या लोकांनी मात्र गोरगरिबाच्या जमिनी ढापलेत, देवाच्या जमिनी ढापलेत आणि ह्या सर्व गोंधळ आज पाहिला तर इस्टेटीचं राखण करण्यासाठी, स्वतःनी केलेल्या चोऱ्या झाकण्यासाठी यांना ही निवडणूक पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये त्यांना तालुक्याचा विकास किंवा दुसऱ्या कुठल्याही प्रश्नासाठी नाही, पण जे आज गुंतलेत भ्रष्टाचाराच्या धंद्यामध्ये, झालेल्या चुका हे आपण कुठंतरी झाकण्यासाठी सत्तेत जायचं म्हणजे आपल्या कुठं कुठले गुन्हे दाखल होऊ नये, आपल्या सत्तेला कुठं धक्का लागू नये, आपल्या इस्टेटीला धक्का लागू नये, स्वतःच्या संरक्षणासाठी येत उभा राहिलेत. मी मात्र जनतेच्या प्रश्नांसाठी उभा राहिलोय. त्याच्यासाठी माझ्याकडे मनुष्यबळ कमी आहे, जनता माझ्याकडे या ठिकाणी प्रचार यंत्रणा कमी आहे, मी सगळ्यांच्या मतदारापर्यंत पोहोचवू शकलो नाही. काही गावात त्या ठिकाणी माझ्याकडून काही गावांना सुद्धा भेटी झाल्या नाहीत, कारण आम्ही बापलेक आणि आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते ह्या मतदारसंघामध्ये हिंडतात. मला लोकवर्गणीतून ही निवडणूक करायची पाळी आली आणि ही निवडणूक करीत असताना माझ्याकडून शंभर टक्के लोकांच्या गैरसोयी झालेल्या आहेत. सोळा तारखेला सुद्धा प्रचंड वीस पंचवीस हजार लोकांची सभा झाली. एक ते सहा वाजेपर्यंत त्या मन सभा मंडपातून लोक हलली नाहीत. त्याचं कारण एक आहे की ह्या तालुक्यात बदल शंभर टक्के घडवायचा आहे, ही लोकांची मानसिकता तयार झालेली आणि निश्चितपणे बदल घडणार आहे. आणि मी वीस तारखेला उद्या होणाऱ्या मतदानासाठी मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो, आपण न चुकता पाच नंबरचं जे चिन्ह आहे माझं सिलेंडर गॅसची टाकीवरती आपण त्या ठिकाणी बटन दाबा आणि वंचित बहुजन पक्षाचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करा, गोरगरिबांना साथ द्या, गोरगरिबांचे हात माझ्यामुळं त्या ठिकाणी बळकट होतील, गोरगरिबांना बळ मिळेल, ताकद मिळेल. आज प्रत्येक समाज दहशतीखाली आज या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय. भटकी जमात असेल, गोरगरीब जमात असेल, आमचा मुस्लिम समाज असेल, गरीब मराठा समाज असेल, आमचा गरीब आमचा धनगर बांधव असेल, माळी समाज असेल, ह्यांच्यावर दहशत करायचे काम ह्या लोकांनी चालवलेले. आणि ही दहशत मोडवायला मोडायची असेल तर खरं वीस तारीख ही महत्त्वाची आहे. त्यासाठी वीस तारखेला आपण न चुकता मला काम करण्यासाठी संधी द्या. मी आयुष्यभर तुमचे उपकार विसरणार नाही. ह्या निवडणुकीसंदर्भामध्ये तुम्हाला माहिती आहे, आज माझा मुलगा सरपंच आहे, मी आणि काही कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी म्हणतोय. ह्या निवडणुकीमध्ये मी कुठला कारखानदार नाही, पैशावाला नाही, कुठला व्यवसाय माझ्याकडे नाही, साधी शेती आणि शेतकरी माणूस आहे. मी जर ह्या इलेक्शनला उभारलोय त्याचं कारण आहे की तुमच्या सर्वांच्या प्रश्नासाठी, तुमच्या गोरगरिबा होणाऱ्या अन्यायासाठी मी निवडणूक लढतोय. आणि उद्या जर ह्या निवडणुकीमध्ये तर माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्याला जर काही या ठिकाणी काही गोष्टीची अडचण निर्माण झाली, माझा प्रपंच ह्या ठिकाणी उघड्यावरती निश्चितपणे पडणार आहे. आज माझ्या कुटुंबाची वाताहत त्या ठिकाणी लागणार आहे. आज ह्या पैशाच्या जोरावरती तुम्ही जर एक माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा कुटुंबाचा प्रपंच ह्या निवडणुकीत जर मोडत असेल तर मला वाटतं की परत पुन्हा ह्या निवडणुकीसाठी कुठलाही गरीब सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकऱ्याचा मुलगा कुणीही धाडस करणार नाही. त्याच्यासाठी माझे सवाल सर्वांना नम्रपणे विनंती करतो की आपण ह्या सर्व गोष्टीसाठी एक विचार करा आणि मला चांगली संधी आपण या ठिकाणी द्यावी अशी हात जोडून विनंती करतो. तर या निवडणुकीमध्ये माझ्या बाबतीमध्ये चुकीचं वातावरण तयार झालं होतं फॉर्म भरल्यापासून.
की मी माघार घेणार, उभा राहणार नाही, मॅनेज होणार आणि शेवटी शेवटी माघार घेणार. पण मी ठामपणे सांगितलं होतं, ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी ही निवडणूक मी शंभर टक्के लढणार आहे, मी माघार घेणार नाही. आणि कालच्या सभेतून तुम्हाला दिसलं मी मॅनेज झालेलो नाही, माघार घेतलेली नाही, मी निवडून आलेलो आहे. फक्त आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी, मतदारांनी एक माझ्यावरती विश्वास ठेवा. दोन दिवस मात्र तुम्ही काळजी घ्या. तुमच्या माझ्याविषयी कुठेतरी अफवा येतील, व्हॉट्सअप ग्रुपवर काहीतरी चुकीचं सांगितलं जाईल, मी काहीतरी मॅनेज झालो आहे. मी अजिबात मॅनेज झालेलो नाही. आत्ता तुम्हाला जाहीरपणे सांगतो, आपली निवडणूक ही तुम्ही हातात घेतली, तुमच्या हातातली निवडणूक काढायचं काम हे प्रस्थापित मंडळी करू शकतात, त्यांच्यापासून सावध राहा. आजसुद्धा चुकीच्या अफवा त्यांनी सुरू केल्या. आता यांनी तिघांनी सहभागी आज घेतल्या, दोघांनी माणसं नाही त्या सभेला, रोजंदारीवर लोक आणावं लागतात, रोजंदारीवर त्या ठिकाणी महिला आणावं लागतात. आणि रोजंदारीवर जर प्रचार सभा होत असतील तर हे भविष्य काळात हे काय करू शकतात? मग पंचवीस वर्ष जर यांनी एवढी कामं केली तर यांच्याकडे फुकट लोक काहीच नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज पाहिलं तर पंचवीस हजाराच्या पुढं लोक कुठलंही काही न देता प्रेमापोटी त्या ठिकाणी आली. म्हणून ही सभा पाहून हे सगळे घाबरलेत आणि आता त्यांनी मात्र वेगळा डाव काहीतरी रचला, दमदाटी करणं, गप बसवणं, पोलिंग एजंट न होऊन देणं, मतदारसंघावर मतदारावर दडपण आणणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांचा प्रयोग चालणार आहे. पण मतदार हा पेटीपर्यंत गेल्यानंतर तिथं मात्र मतदारांच्या हातात पेटी राहणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी दा दबावाखाली, तंत्राखाली अजिबात भिवू नका. बिनधास्तपणे पाच नंबरचं बटन दाबा, गॅस टाकीचे बटन दाबा आणि मला निवडून आणायचे काम करा, एवढी विनंती करतो.